आज आहे ना तर वेळ व्यर्थ घालवायसाठी ना वेळच नव्हता, म्हणजे काही दोन मिनटासाठी बसलं तेही आज मला पाप होतं, कारण आज मला एवढी सारी कामं होती ना की खूप. तुम्हाला सांगते बघा, सगळी सकाळची कामं आवरली आणि त्यानंतर देवपूजा केली. तर सकाळी भूमीचे पप्पा आहे ना तर ते देव न्हाणून पूजा वगैरे करून जातात, पण माझी पूजा राहिलेली असते. मग नंतर माझा आवरल्यानंतर मी माझी पूजा करत असते, म्हणजे आरती वगैरे जे काही देवाची पुस्तकं वगैरे वाचायची आहे ना तर ते मी वाचून घेते. अर्धा तास का होईना थोडा वेळ मी करत असते, कारण माहिती आहे का मला याच्याने ना समाधान मिळतं. आणि कसं आहे, जे आपल्या नको नकोशा वाटणाऱ्या गोष्टी त्या थोड्या लांब होतात, जे नकोसे विचार वाटतात ते थोडंसुद्धा लांब होतात आणि एक पॉझिटिव्हिटी मला येते, म्हणून मी हे पद करत असते. आधी तर मी स्वामी स्तवन वगैरे वाचलं होतं, त्यानंतर मग जप वगैरे केला आणि मग लगेचच मी जे आरत्या करते ना रोज तर त्यासुद्धा करून घेतल्या, पाठ वाचला, सगळं माझे जे daily routine आहे ते मी करते. आणि पाठ वाचायला माहिती आहे का मी पुस्तक कधी घेत नाही, मोबाईलमध्येच दिलेले असतात ना, एक दोन नंबर असं जसं पाहिजे त्या पुस्तकाचं ते पाठ मिळून जातात. आणि थोडंसं फास्टमध्ये घेतलं की मग त्याच्यावरती फास्ट आपणही वाचू शकतो सोबत, आणि आपल्याला असं वाटतं की कोणतरी आहे आपल्यासोबत वाचायला, तर वाचायलाही जरा छान वाटतं. म्हणून मी मोबाईलच लावत असते, मोबाईल हातात धरून आहे ना तर तसं पाठ वाचते. माझ्याकडे एकच मोबाईल होता, तसं तुम्हाला दाखवता नाही आला, पण एखाद्या वेळेस सुट्टीच्या वेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि बघा माझी जशी कामं आटोपली होती तसंच मला दुपारची लगेचच तयारी करायची होती, कारण हे बघा आल्यानंतर कसं मुलांना खायला लागतं. तर आज बुधवार होता म्हणून अंडी आहे ना ते उकडून ठेवली होती आणि आता एकादशी आली आहे आणि त्यानंतर परत आपलं श्रावण सोमवार चालू होतील, मग हे अंडे वगैरे हे आम्ही तेव्हा काही खात नाही आणि वार पण आम्ही पाळत असतो, तर आम्ही असं रोज कधी खात नाही, फक्त आम्ही बुधवार, रविवार किंवा शुक्रवार या या दिवशी आम्ही खात असतो. तर आज मुलांसाठी मी दोन अंडी उकडून ठेवली, म्हणजे स्कूलमधून आल्यानंतर त्यांना भूक लागते ना, तर मग त्यांना लगेचच देता येतं. अभ्यास करून लगेच झोपायचं, लगेच डान्स क्लासला न्यायचा, असं रुटीन माझं ठरलेलं असतं. आणि कसं आहे, थोडंसंही वेळ घालवायला मला वेळ नसतो की एखाद्या वेळेस मी बसले टाईमपास करते, तर आता अजिबात तसं होत नाही, कारण जसं daily routine माझं चालू होतं ना, कंटिन्यू काही ना काही एक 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 काम चालू असतं. आणि त्यासोबतच आज मला करायचं आहे, अंडे जे आहेत ना उरलेले त्याचा मी केक बनवणार आहे. तर मी आज गव्हाच्या पिठापासूनच केक बनवणार आहे. तर चार अंडी उरली होती, तर मग ते आता मी एकाच मिक्सरचं भांडं वापरून बघा कसं छान असा केक बनवून दाखवते. तर हा जो कणिकचा केक आहे ना तर मी पहिल्यांदाच बनवला आहे, म्हणजे जे मी पोळ्यांसाठी पीठ वापरते ना तेच पीठ मी केक बनवण्यासाठी वापरलं. तर स खरं सांगू का तुम्हाला, इतका अप्रतिम आणि इतका टेस्ट मस्त झाली होती त्याची. तुम्ही मैद्याचा केक आहे ना खाणंच विसरून जाणार, जे कोणी घरी पण बनवतात ना बिस्किटाचा वगैरे, तो पण कोणी खाणार नाही. हा केक एवढा छान लागतो, नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा. रेसिपी तर सोपी बघा. तर इथे ना मी आधी मिक्सरमध्ये साखर बारीक करून घेतली आहे. तर जसं खकाना होतो ना तसंच या पद्धतीने मिक्सरमध्ये जी साखर आहे ना तीसुद्धा उडाली आणि माझ्या नाकातून असं घशामध्ये थोडासा श्वास गेला ना तर मला गोड गोड लागायला लागलं. काय माहिती साखरचं होतं म्हणून का काय माहिती. तर बघा आधी ना साखर मी दीड कप म्हणजे दीड पेला जो आहे ना तर तो घेतलेला आहे. तर पेला मी तुम्हाला नंतर दाखवेलच मी कणिक घेताना. तर एका पेल्याला मी दोन अंडी घेतली आहे. तर तर मी आता ते मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमध्ये फिरवलं ना का पटकन होतं. आणि बघा हे जे अंड्याचं फोतर आहे ना कधी कधी असं मध्ये पडतं ना मला लई जीवावर येते, कारण ते काढायला ना खूपच कंटाळा येतो. हातातून सटकतं, बोटातून सटकतं, म्हणजे असं वाटतं नकोच करायला पाहिजे. कधी कधी ना हे फोडायला ना मला एवढा कंटाळा येतो ते अंडी असं त्याच्यात थोडंसं पण मागचं त्याचं टरफल पडलं का ते काढायची लई जीवावर येते बघा. आणि त्यानंतर जी अंडी आहे ना त्यामध्ये हे घरचं तूप आहे आपलं, तर हे तूप आपल्याला टाकायचं आहे. तर तूप आपल्याला गरम करायचं नाही, ॲज it is room टेम्परेचरवर जसं असतं ना तसं. तर मी तुम्हाला दाखवलंच की मी कसं टेबलस्पूनने एकदम गच्च भरून घेतलं, दोन टेबलस्पून. आणि हे मिक्सरला आता मस्त गर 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 असं फिरवून घ्यायचं. तर बघा असं मला आज रुटीन माझं झालेलं होतं. केक बनवायला ठेवून द्यायचा होता, त्यानंतर जेवण, मग कपडे तर मी मशीनला लावली होती आज, कारण खूप सारी कपडे होते धुवायला म्हणून. आणि मग नंतर बघा केकचं आता जे बॅटर आहे ते तयार करून घेते पटकन. तर जे अंड्याचं आणि तुपाचं मिक्सचर आहे ते मी मिक्सरमध्ये करून ठेवलं आहे. आणि हा जो पेला आहे ना तर ते दोन पेले मी कणकेचे घेते आहे. तर मुद्दामूनच तुम्हाला का दाखवते माझा पिठाचा डबा की बघा कणकेपासून सुद्धा आपण खूप छान असा केक बनवू शकतो, म्हणून मी तुम्हाला हे वरती दाखवलं. आणि बघा आता कसं आहे, सोपा केक आहे, हे माझ्या आईकडून मला शिकायला मिळालं आणि तो केक मलाही खूप आवडतो आणि माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडतो. तर हे केकचं भांडंसुद्धा आईनेच दिलेलं आहे मला माझ्या. आणि तूप आहे ना ते लावून घेतलं, त्यावरती पीठ फिरवून घेतलं. बघा अशा पद्धतीने पीठ जर फिरवलं ना तर केक एकदम सुंदर बनतो, म्हणजे लवकर निघतो, चिटकत वगैरे नाही खाली. तर ते पीठ आता मी काढून घेते. आणि आज मला हे करता करताना बँकेतसुद्धा जायचं होतं, काही काम होते आमची, ती कंप्लीट करायची होती. आणि त्यानंतर बघा मला लगेच मुलांना घ्यायला जायचं होतं. मग जसे मी साडेदहा वाजता घरातून निघाले ना तर मी घरी दीड वाजता आले. तर त्याआधी हे सगळी कामं मी केली होती. म्हणजे आज आहे ना मला थोडाही वेळ नव्हता. आणि त्यानंतर दुपारी आल्यानंतर आहे ना तेही तुम्हाला नंतर सांगतेच मी पुढे काय कर केलं तर. आणि बघा आता हे जे मिक्सचर आहे ना कणकेमध्ये मी अंड्याचं आणि तुपाचं मिश्रण टाकून दिलं आहे. तर हातानेच ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी एकदम छान ठेवायची. बघा तुम्ही मला व्हिडिओमध्ये दाखवतेच आहे मी, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये इसेन्स टाकायचा आहे. तर इसेन्स आपल्याला टेबलस्पून एक टेबलस्पून टाकायचं आहे. तर मला अंदाज येऊन गेलेला आहे म्हणून मी तसंच टाकते आहे. तर तुम्ही कधी केलं ना तर एक टेबलस्पून आपल्याला याच्यामध्ये इसेन्स घ्यायचं आहे. आणि हे जे रवण आहे ना तर लगेचच आपल्याला ठेवून द्यायचं असतं, जास्त वेळ आपल्याला त्याला हलवत वगैरे बसायचं नाही, नाहीतर मग ज्याच्यामध्ये आपण जर हलवत बसलं तर बेकिंग सोडा पूर्ण त्याचं जे काम करून जातो आणि नंतर मग केक आहे ना फुलत नाही म्हणून. आणि बेकिंग सोडासुद्धा आपल्याला एक टेबलस्पून घालून घ्यायचं आहे, छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये हवा तो कलर ॲड करू शकतो. तर या आता हे केल्यानंतर आपल्याला एक बैगून आहे ना ते प्रीहीट करायसाठी ठेवायचं आहे. तर मी प्रीहीट करण्यासाठी ठेवलं पाच मिनटासाठी, मोठा गॅस करून द्यायचा मस्त आणि मग ते ठेवून द्यायचं. आणि असा केक आहे ना थंडीमध्ये म्हणा किंवा पावसाळ्यामध्ये खायला इतका टेस्टी लागतो. आणि यामध्ये घरचं तूप घातलेलं आहे, गावरानी तूप. जर तुम्ही बाहेरून जरी साधं तूप आणतात ना तर ते घातलं ना तरी चालेल, पण इतका सुंदर हा केक लागतो ना, खरंच खूप मस्त लागतो. एकदा नक्कीच तुम्ही बनवून बघा. आणि अशा पद्धतीने केक जर बनवला ना तर हा दोन दिवस आरामात टिकतो. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा केलेला की मस्त गार झाला की फ्रीजमध्ये ठेवायचं एकदम पॅक डब्यामध्ये, की छान मुलांना जर भूक लागली का आपल्याला लगेच देता येतं. आणि कसं आपला घरचा केक एकदम छान बनलेला असतो त्यामुळे टेन्शन नसतं. आणि मग बघा आता मी आहे ना दोन कलर मिक्स करते आहे, एक ग्रीन आणि एक रेड. तर माझे कलर आहेत ना संपायला आलेले आहेत आता, आम काय माहिती कधी जाणं होतं माझं, आणि मग तेव्हा जाईल तेव्हा आणेल बघा. आणि अशा पद्धतीने ना माझा केक बनवून तयार होणार आहे. तर हा खूप सुंदर केक झाला होता. आणि बघा हे न आम आम्ही आत्ताच तर मार्केटमध्ये जाऊन आलो, म्हणजे डीमार्टमध्ये गेलो होतो, तर तेव्हा शॉपिंग करताना लक्षात नाही राहिलं माझं की कलर आणि इसेन्स वगैरे घ्यायचं. पण आता नेक्स्ट टाईम केव्हा जाईल तर तेव्हा नक्कीच आठवण ठेवीन आणि घेऊन येईन. तुमच्या बाबतीत पण असंच होतं का? आपण किराणा भरायचा आणि काही ना काही गोष्ट नेमकी तेव्हाच संपते आणि तेव्हा संपल्यावरती असं होतं की आता कधी जाणार ना कधी आणणार असं होतं. मग ती गोष्ट आहे ना करायचीच राहते. तर बघा मी आता कलर शोधते, मला जर कलर मिळाला तर मग मी करून घेईन असं मला वाटत होतं, पण कलर काही नव्हते, संपलेच होते सगळे. तर या बाटलीमध्ये अगदी थोडासा कलर होता. मग मी काय केलं, माझ्या भरलेल्या हातानेच मी ते ओपन केलं. म्हटलं जाऊ दे, ही बाटली तर आपल्याला फेकूनच द्यायची, काय उपच उपयोग होणार आहे हो की नाही त्याचा बाटलीचा. मग मी तसंच हे केलं. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना हाताने ही हातानेच करते म्हणून, तर हे हातानेच करावं लागतं, हात खूप भरतात याच्याने. आणि बघा आता मी हे सगळं मिक्सचर यामध्ये टाकून घेते आहे. तर अशा पद्धतीने सोपा केक आपण बनवून घ्यायचा. आणि बघा आज मला जायचं होतं बँकेत, तुम्हाला मी आधी सांगितलंच. तर बँकेतही गेल्यानंतर प्रत्येक वेळेस खूप उशीर होतो. काय माहिती ते बँकेचं काम काय एवढं लेंदी चालतं मलाच नाही माहीत. बँक म्हटलं आणि दवाखाना म्हटलं की मला अंगावर काटा येतो. नंबरवर नंबर चालूच असतात पण काम काही पटकन होत नाही. तर मला खरंच खूप कंटाळा येतो दवाखान्यामध्ये बसायला आणि बँकेत बसायला. तुम्हालाही तसंच होतं का? मला इतकं बोर होतं अक्षरशः मी घरी जरी बसले ना, झोपून राहिले पांघरून पुंघरून तर मला झोप येत नाही. पण बँकेत आणि दवाखान्यात जर मी असं लाईनमध्ये जाऊन बसले तर मला इतकी झोप येते, इतकी झोप येते. काय माहिती असं काय होतं, तुमच्यासोबतही होतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आता केक जो आहे ना, जे बॅटर आहे ते छान तयार झालेलं आहे. तर मी ते टॅप टॅप केलं छान, त्याच्यातले बबल वगैरे जे असतील ते निघून गेले असतील. आणि आता हा केक आहे ना आपण दहा मिनिटांनी चेक करूया. याच्यावरती छान झाकण ठेवून देणार आहे आणि दहा मिनिटानंतर आपण चेक करू कसं झाले. आता गॅस आहे ना मी कमी करून देते बघा. आणि मग हे सगळं पुसलं वगैरे आणि मग माझ्या नंतर असं झालं की आता मग जेवण करायला बसावं आणि मग मस्त थोडंसं आराम करावा. पण मग तसं काही झालंच नाही, कारण पाच वाजेपासून उठल्यापासून मी थोडा वेळसुद्धा बसलेली नव्हती. कंटिन्यू माझे कामं चालू होते आणि माझे पाय आहे ना खालचे टाचा दुखायला लागल्या होत्या अक्षरशः. पण कसं आहे, हे जे काम आहे ना केलं तरच होणार होतं. तर मला लगेच आठवलं की मला आंबेसुद्धा ठेवायचे आहे टोपलीमध्ये, ते पिशवीतल्या पिशवीतच होते. आणि पावसाळा चालू आहे तर कसं आहे, हे आंबे आहेत ना जास्त टिकत नाही, तर आम्ही कापायचेच नीलम कैरी असते ना तो आंबा आणलेला आहे. एकदम पिकलेले होते ते आंबे आणि गोड आहे खूप. तर जर पिशवीत ठेवले तर त्याला घाम सुटून ते खराब होतात. मला एकदमच आठवण आली, कारण एक दिवस ऑलरेडी ते, ते तशाच पिशवीमध्ये राहिले होते. मग कसं पटकन मी ते ठेवून दिलं. बघा असं नुसतं एक काम झालं का लगेच दुसरं काम मला आठवतं. तर बघा आता मी आहे ना दहा मिनिटांनं तुम्हाला दाखवते केक कसा बनलेला आहे. आणि आता हे मी ठेवून देते. तर चला मग भेटते दहा मिनिटांनी. आणि बघा दहा मिनिटांनी काय सांगते तुम्हाला मी, मला अर्जंटली फोन आला की तू लगेच ये. मग मी लगेच निघाले. जेवणही माझं अर्धंच झालेलं होतं. तर मग केक काही तुम्हाला दाखवता नाही आला कसा झाला काय झाला. तर मी दहा मिनिटांनी गॅस बंद केला होता. त्यानंतर बघा संध्याकाळी मग संध्याकाळी नाही दुपारी मुलं आली स्कूलमधून आणि त्यांचं जे काही थोडंफार खाणं होतं ना ते करून घेतलं. आणि मग त्यांना केक दाखवला, ते एवढे खुश झाले ना, खूप खुश झाले आणि एवढ्या आवडीने खाल्ला ना त्यांना, त्यांनी खूप आवडीने खाल्ला. नक्कीच तुम्ही करून बघा, खूप छान होतो. आणि अशा पद्धतीने ना केक बनवला ना कसं घरच्या घरी खूप छान बनतो.
मी कशी तयार झाली? छान झाली.
दाखव तुझा ड्रेस, गोल फिरून दाखव मस्त. भूमीचा आज डान्स चा शूट आहे, तर त्याचा व्हिडिओ बनवणार आहे आज. तर अशी छान तयारी केली भूमीने. तर भूमी खूप क्यूट दिसते है ना भूमी? जायचं जायचं.
हा, ओके. आता हे डिस्टन्स तुम्ही लक्षात ठेवायचे, कळालं? तू थोडस मागे हो, हो मागे. हा, आता इथे बसा बरं. आता एक एक स्टेप मागे हो जाओ पीछे, और एक ही लाइन में चाहिए सब लोग, और कोई बात नहीं.
डान्स क्लास लावलेला आहे, तुम्हाला तर मी आधीच सांगितलं. तर आज एक डान्स बसवलेला होता आणि त्याचं शूट होतं. तर तिचे सर शूट करत होते, डान्स क्लासचे सर. तर खूप छान आपल्या भूमीने डान्स केला. सरांनी व्हिडिओ पोस्ट केला की मी नं लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला भूमीचा जो व्हिडिओ आहे ना त्याची लिंक शेअर करेल, तर नक्की तुम्ही छान बघू शकता. तर आपली भूमी कोणती आहे सांगा बरं, तिने कोणत्या कलरचा ड्रेस घातला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा की आपल्या भूमीने कोणत्या कलरचा ड्रेस घातलेला आहे. खूप सुंदर आणि इतकी गोड दिसत होती ना. तर चला इथेच एंड करते व्हिडिओचा. बाय, भेटते नेक्स्ट.